नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आज दिनांक 27/7/2025चे ताजे सोयाबीनचे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी बघणार आहोत. आज रविवार असल्यामुळे बहुतांश बाजार समित्या बंद आहे. स्थानिक व्यापाऱ्यांकडील बाजारभाव बघूयात काय आहेत. सध्या जर बघितलं तर जे नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी 3800 रुपये, तर सरासरी 4100, तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर बाजारभाव जे आहे 4500च्या पुढे जातानाच दिसत नाही. सरकार पूर्णतः या ठिकाणी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभाव वाढणं अपेक्षित होतं, मात्र 4000 4500च्या दरम्यानच बाजारभाव मागच्या जवळपास वर्षापासून पाहायला मिळत आहे. मोठी सुधारणा कुठेही नाही, मोठ्या बाजारभावात बदल कुठेही पाहायला मिळत नाही. जालना, उदगीर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर बहुतांश बाजार समित्यामध्ये जर बघितलं, इकडं जालना, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेडमध्ये जरी बघितलं तरी बाजारभाव जे याच रेंजमध्ये आहे. 4000 ते 4500च्या दरम्यान बाजारभाव आहे. धन्यवाद व्हिडिओ.